जालना या ठिकाणी मंजूर करण्यात आलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी अखेर जालना अंबड रोडवरील गणेश नगर या ठिकाणी पंचवीस एकर शासकीय जमीन उपलब्ध झाली आहे. सुमारे साडेचारशे कोटी रुपये खर्चाच्या या प्रकल्पामुळे जालन्याच्या विकासाला निश्चितपणे चालना मिळेल असा विश्वास जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे.
राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्हाधिकाऱ्यांना या जमिनीबाबत महसूलची नोंद कमी करून ही जमीन तात्काळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या नावावर करण्याचे आदेश दिले असल्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेबाबत काही महिन्यांपासून निर्माण झालेला तिढा सुटला असून आपण करत असलेल्या प्रयत्नांना यश मिळाले असून ही जालनेकरांसाठी मोठी उपलब्धी आहे. जवळपास सहा महिन्यांत महाविद्यालयाच्या इमारत बांधकामाला प्रत्यक्ष सुरुवात होईल असे आमदार गोरंट्याल यांनी स्पष्ट केले आहे. या पत्रकार परिषदेला राम सावंत, योगेश पाटील यांची उपस्थिती होती.
हे बघा, गेल्या तीन वर्षापासून जालना मेडिकल कॉलेज झाला पाहिजे यासाठी मी प्रयत्न करतोय आणि मला उपोषणालाही बसावं लागलं. अखेर त्याला त्याची मान्यता भेटली आणि आता काल जी मीटिंग झाली ग्यारा जानेवारीला, सन्मान्य वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफजी आणि मेडिकल कॉलेजचे सेक्रेटरी सन्मान्य राजीव माजिदकरजी आणि ऑनलाईनवर सन्मान्य कलेक्टर जालना हे उपस्थित होते आणि ते सर्व पदाधिकारी ते अधिकारी वगैरे होते. काल अंतिम मंजुरी भेटली. सर्वे नंबर चोपन्न येथे पुढच्या भविष्यात होणाऱ्या मेडिकल कॉलेजसाठी शिक्कामोर्तब झाला, अंतिम मंजुरी भेटलेली आहे. आता हा जमीन सध्या महसूल खात्याच्या नावाने प्रोसिजर स्टार्ट झालेला आहे. पुढच्या हप्त्यात महसूल हटवून त्याच्यावर मेडिकलचं नाव येणार आहे आणि ते झाल्यानंतर मग शासन आपल्या परीने जे त्यांच्याकडून जे जे फंड रिलीज असतात ते करणार आहे. आणि येत्या शैक्षणिक वर्ष चोवीस आणि पंचवीसमध्ये शंभर विद्यार्थ्यांचा ॲडमिशन आपण करून घेणार आहे. आणि जोपर्यंत तो मेडिकल कॉलेज नवीन होत नाही तोपर्यंत आपण जे आपला जालना घाटीमध्ये जो कोविडमध्ये आपण इमारत उभी केली त्यात आम्ही ह्या मेडिकल कॉलेज सुरुवात करणार आहे. तिथं आणखीन हॉस्टेलची व्यवस्था मी करणार आहे आणि निश्चितही यावर्षी आम्हाला शंभर विद्यार्थ्याची मेडि मेडिकल विद्यार्थीचा पर ॲडमिशन होणार आहे. बघा, सुप्रीम कोर्टाने जे नार्वेकरांना जे पत्र दिलं होतं किंवा त्याने जे जजमेंट दिलं होतं त्यात असं होतं की भरत गोगावले शिंदे गट याचा व्हीप अमान्य आहे, त्यांना अधिकार नाही. पण सन्मान्य अध्यक्षाने त्याचा उल्लंघन करून, सुप्रीम कोर्टाचा अपमान करून सं ब भरत गोगावले हाच याचाच व्हीप खरं असं त्याने दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही संबंधित कोर्टाचा अपमान केलेला आहे आणि एक चुकीचा निर्णय त्याने दिलेला आहे. त्याच्या विरोधात उद्धव गट साहेब जाणार आहे आणि मला वाटतं की सुप्रीम कोर्ट यात स्ट्रिक्चर पास करणार आहे अध्यक्षावर. ये दौरे नवाजिश इस नई दुनिया में कागज़ के फूल चुटकी में महक जाते हैं. असली हीरे की हो शिफस तो अंधेरे से पूछो, धूप में तो कांच के टुकड़े भी चमक जाते हैं.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.